नाशिकमध्ये वीस हजार कोटींपेक्षा जास्त कामं हाती घेतली आहेत, मुख्यमंत्री फडणवीस यांनी याबाबत दिली माहिती. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर विधानसभेचे भाजप आमदार बंटी भांगडिया यांना मोठा झटका. महामंत्री जुनेद खान यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश. नाशिक आधुनिक पद्धतीनं विकसित करायचं आहे. पुढच्या पंचवीस वर्षांसाठी कामं ठरवून करायची आहेत. अधिग्रहण करावं लागलं तर चांगला मोबदला दिला जाईल, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांचं वक्तव्य. भाजपसोबत राष्ट्रवादी काँग्रेसची युतीची अधिकृत घोषणा माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी घोषणा केली. मंत्री भरत गोगावले यांच्या बालेकिल्ल्यात तटकऱ्यांचे डावपेच. अमरावतीमधील आयसी बॅनर प्रकरणावर प्रत्येकाला आपला धर्म प्रचार करण्याचा पूर्ण अधिकार, एमआयएमचे माजी नगरसेवक रफिक खान यांची प्रतिक्रिया. शिवसेनेनं सिक्स्टीन फोर फॉर्म्युला स्वीकारून युतीत यावं, मालवण नगर परिषद निवडणुकीसाठी भाजप शहर मंडळाचे अध्यक्ष बाबा मुंडकर यांचं आवाहन. पालिकेमध्ये ठाकरे नाही, जनतेचा सेवक हवा, भाजपच्या चित्रा वाघ यांनी दिली प्रतिक्रिया. काँग्रेस महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांचा मुंबई पालिकेच्या तयारीसाठी खास मुंबई दौरा. अनेक कार्यकर्त्यांसोबत मालाडमध्ये शिबिर करणार आयोजित. वर्षा निवासस्थानावर भाजपची महत्त्वाची बैठक. देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण, चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात बैठक. भाजपच्या नगराध्यक्षपदासाठी सुमारे साठ टक्के कामं पूर्ण झाली आहेत, उमेदवार निश्चित. राज्यातील सगळ्यात मोठी इमारत नाशिक झेडपीला मिळाली आहे. नाशिक जिल्हा परिषदेचं कामकाज छान व्हावं, असं मुख्यमंत्री फडणवीस यांचं वक्तव्य.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.